नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण हरतालिकेची पूजा मांडलेली आहे आणि ही पूजा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशी मांडायची, उपवास कधी धरायचा, पूजा विधी संपूर्ण काय आहे, ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हरतालिका व्रत हे स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी तसेच कुमारिका चांगला वर मिळावा यासाठी हरतालिकेची पूजा करतात. हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला केले जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करून गौरी शंकर म्हणजेच पार्वती आणि शिवाच्या मूर्तीची पूजा करतात. आता हरतालिका पूजेचं महत्त्व काय आहे, तर हे पतीसाठी केलं जातं, सौभाग्यासाठी केलं जातं. म्हणजे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्य आणि समृद्धीसाठी व्रत करतात. हे व्रत केल्याने सौभाग्य म्हणजेच सुखी वैवाहिक जीवन कायम राहते अशी धार्मिक मान्यता आहे. अविवाहित मुली चांगला वर मिळवण्यासाठी म्हणजेच योग्य पती मिळावा यासाठी व्रत करतात. हरतालिका व्रत करताना स्त्रिया व मुली उपवास करतात, ज्यामुळे त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते व त्यांची भक्ती अधिक दृढ होते. हरिता म्हणजेच घेऊन जाणे आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला तिच्या सखीने म्हणजेच मैत्रिणीने शंकरासाठी तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात नेले, म्हणून या व्रताला हरतालिका व्रत असे म्हटले जाते. हरतालिका व्रत हे भारतीय संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत स्त्रियांच्या पतीवरील नितांत श्रद्धेचे, त्यांच्या अखंड सौभाग्याचे आणि कुटुंबाच्या सुखाचे प्रतीक आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत हे मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्टला आहे. शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंतचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, घराची स्वच्छता करावी, देवपूजा करून मग पूजेला बसावे. पूजा करण्यापूर्वी सर्व साहित्यांची तयारी करावी आणि मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि मग पूजेसाठी सुरुवात करावी. हरतालिका पूजेसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहू. पूजा मांडण्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग, त्यावरती लाल वस्त्र आणि पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती सुबकशी रांगोळी काढावी. इतर पूजेचं साहित्य पाहू. हळद, कुंकू, अक्षता. अक्षता या अखंड तांदळाच्या घ्याव्यात. यामध्ये मी आधीच हळद आणि कुंकू वेगवेगळं मिक्स करून मग अक्षता तयार केलेल्या आहेत. त्यानंतर असं पावडर स्वरूपात भस्म तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. अष्टगंध, पार्वतीसाठी, सखीसाठी आणि शंकराच्या पिंडीसाठी कापसाची वस्त्र, गणपती बाप्पाची मूर्ती. तुमच्याकडे अशा प्रकारची मूर्ती नसेल तर सुपारी घेऊ शकता. अभिषेक करण्यासाठी संध्याची पळी नसेल तर चमचा घेऊ शकता. विड्याची पाने, खारी खोबरे, सुपारी, हळकुंड, बदाम, अगरबत्ती, माचीस. अभिषेक करण्यासाठी दूध किंवा पंचामृत जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते घेऊ शकता. नैवेद्यासाठी पाणी, पाच प्रकारची पाच फळे किंवा एकाच प्रकारची पाच फळे, समई, समईमध्ये डबल वात, तेल किंवा तूप. पार्वतीसाठी ओटी, त्यामध्ये हिरवं ब्लाऊज पीस, मंगळसूत्र, खारी खोबरे, सुपारी, बदाम, त्यावरती तांदूळ आणि नारळ. हे झालं पार्वतीची ओटी भरण्यासाठी. त्यानंतर सोळा प्रकारची पत्री म्हणजे सोळा झाडाची वेगवेगळी पानं, फुले, दुर्वा, बेल. तुमच्याकडे उपलब्ध असल्यास हरतालिकेच्या मूर्ती आणि शंकराचे पिंड, नसतील तर स्वच्छ धुवून घेतलेली वाळू यापासून आपण शंकराचे पिंड आणि सखी पार्वती नंदी बनवणार आहोत. आता पूजा कशी करायची ते पाहू. खाली चौरंग मांडलेला आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरून भोवती रांगोळी काढलेली आहे आणि आता आपण प्रत्यक्ष पूजेला सुरुवात करणार आहोत. दीप प्रज्वलन करून आपण पूजेची सुरुवात करणार आहोत, म्हणजेच दिवा लावून दिव्याच्या साक्षीने पूजा करणार आहोत. तर समईच्या खाली मी तांदळाचं आसन तयार केलं, त्यावरती समई ठेवली, समईला हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं आणि त्यानंतर समई प्रज्वलित केलेली आहे आणि समईच्या साक्षीने आपण पुढील पूजा करणार आहोत. तर सुरुवातीला शंकराची पिंड तयार करून घ्यायची. असं वाळूपासून शंकराची पिंड तयार करायची आहे. वाळू घेताना स्वच्छ धुवून आणि चाळून घ्यायची, म्हणजे एकसारखी वाळू तयार होते आणि अशा प्रकारे सुंदरशी शंकराची पिंड तयार झालेली आहे. अगदी पटकन होते. त्याच्यासमोरच सखी आणि पार्वती स्थापित केलेले आहेत आणि नंदीची स्थापना करून झालेली आहे. आता सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. गणपती बाप्पासाठी आसन तयार केलेलं आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर सुपारी घेऊ शकता. गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा ही देव्हाऱ्यात झालेली आहे, त्यामुळे मी डायरेक्ट ठेवणार आहे. जर तुम्ही पूजा केली नसेल तर आधी अभिषेक करून घ्या आणि मग गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करताना ओम गणगणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा मंत्रोच्चार करायचा आहे. तर आसनावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली, गणपतीला हळद कुंकू अक्षता वाहिल्या आणि त्यानंतर जास्वंदीचं फूल आणि दुर्वा वाहिल्या, जानवं घातलं म्हणजेच कापसाचं वस्त्र घातलं आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाची आणि दिव्याची पूजा करून झालेली आहे.
गणपती बाप्पासाठी आपण आता नैवेद्य ठेवणार आहोत. तर नैवेद्य ठेवायच्या आधी असं पाण्याने वर्तुळ करून घ्यायचं आणि मग त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला. आता आपण सखी आणि पार्वतीची सुरुवातीला पूजा करणार आहोत. तर जे वाळूच्या सखी आणि पार्वती निर्माण केलेले आहेत त्यावरती सुरुवातीला हळद, नंतर कुंकू असं पार्वतीला लावलं. त्याचप्रमाणे सखीलाही हळद कुंकू लावलं, अक्षता वाहिल्या, त्यानंतर फुलं वाहिली. तुमच्याकडे ज्या प्रकारची फुलं असतील त्या प्रकारची फुलं व्हायची आहेत. त्यानंतर आपण शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करून घेणार आहोत. शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवायचा मंत्रोच्चार करायचा आहे आणि त्यानंतर मग पुन्हा साध्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर शंकराला विभूत म्हणजेच भस्म लावायचं आहे. तर अशा प्रकारे भस्मही लावून झालेला आहे. आता नंदीची पूजा करून घ्यायची आहे. नंदीला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत आणि फूल व्हायचं आहे. शंकराच्या पिंडीवरती पांढरं फूल व्हायचं, त्यानंतर बेलपत्र व्हायचे आहेत आणि ज्या सोळा प्रकारच्या सोळा पत्री आणलेल्या आहेत, म्हणजे तुमच्याकडे ज्या अवेलेबल असेल त्या घेऊन यायच्या आहे किंवा बाजारामध्ये हरतालिकेच्या पूजेच्या वेळेला पत्री मिळते तर ती सर्व पत्री व्हायची आहेत. त्यानंतर सखी आणि पार्वतीला कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. नंतर शंकराच्या पिंडीवर सर्व पत्री वाहून झाल्यानंतर फुलं व्हायची आणि पिंडीलाही कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. पार्वतीची ओटी भरायची आहे. ओटीला हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. म्हणजे नारळाला सुरुवातीला हळद कुंकू वाहिलं, त्यानंतर मंगळसूत्र आणि जे ओटीचं साहित्य आहे त्यावरती हळद कुंकू अक्षता वाहिल्या. त्यानंतर विड्याची पानं ठेवली, त्यावरती सुपारी पैसा ठेवला आणि अक्षता ठेवल्या. फळ आणि दुधाचा नैवेद्य दाखवला. अशा प्रकारे आपली पूजा करून झालेली आहे. दिव्याने आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं. मनोभावे नमस्कार करावा. हरतालिकेचे व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी आणि हरतालिकेची आरती करावी. अशा प्रकारे आपली हरतालिकेची पूजा संपन्न झालेली आहे. त्या दिवशी दिवसभर उपवास धरावा. रात्री जागरण करावे. जागरणात भजन कीर्तन किंवा हरतालिकेची कहाणी गोष्टी हे करावे. खेळ खेळावे. देवीची आराधना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हरतालिकेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे हरतालिकेच्या पूजेवरती हळदी कुंकू व्हायचा, अक्षता व्हायच्या आणि उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी जे गणपती बाप्पासाठी नैवेद्य केला असेल किंवा जे जेवण केलेलं असेल त्यावरती तुम्ही उपवास सोडू शकता. उपवासाच्या दिवशी दूध किंवा फलाहार घ्यावा आणि तुम्हाला शक्य नसेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास धरू शकता.
एकदा हे व्रत करायला सुरुवात केल्यानंतर लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतरही अखंड हे व्रत करायचे असते आणि पूजा मांडायची असते किंवा देवीची आराधना करायची असते. तर अशा पद्धतीने आपली हरतालिकेची पूजा संपूर्ण झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.